दीक्षाभूमी नागपूरमध्ये आलेल्या सर्व भीमानुयांना माझा क्रांतिकारी जय भीम. तर आज आहे 14 ऑक्टोबर आणि 14 ऑक्टोबर म्हणजे आज धम्मचक्र प्रवर्तन दिन. या दिनानिमित्त लाखोच्या संख्येने भीमसागर इथं उसळलेला आहे. आपण पाहू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांना वंदन करण्यासाठी इथे लाखोच्या संख्येने भीमसागर इथं उसळला आहे. समोरच पाहू शकता आपण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांची प्रतिमा आहे. यांना वंदन करून लाईन पुढे पुढे जात आहे आणि येथून लाईन येत आहे. आणि एका भावाने मस्त विचार लिहिला इथं, हीच गर्दी समाजकार्यासाठी दाखवली तर आपला समाज कधीही मागे राहणार नाही. माझ्या चारही बाजूस सगळीकडे गर्दीच गर्दी दिसत आहे. ते भीमसागर मोठ्या प्रमाणात उसळलेला दिसतो आहे आपल्याला. आणि लाखोच्या संख्येने इथे भीमसागर इथे उसळला आहे आणि तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करण्यासाठी आला आहे. आज 14 ऑक्टोबर धम्मचक्र प्रवर्तन दिन. या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 5 लाख अनुयायांसोबत बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. तर ते आपल्या भाषणामध्ये असे म्हटले होते की जय भीम, जय भीम. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
अतिशय उत्साहात आणि जल्लोषात इथं धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरी केला जात आहे. हा उत्साह पाहून मला पण खूप मस्त वाटत आहे. जय भीम. अतिशय शिस्त पद्धतीने येथून लाईन जात आहे आणि दुसरीकडून जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय हो, जय हो,
तथागत गौतम बुद्धांचा
जय हो.
अतिशय जल्लोषात भीमसागर इथे दिसत आहे. येथून स्तूपामध्ये प्रवेश करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांना भीम अनुयायी त्रिवार वंदन करण्यासाठी जात आहे. जय भीम, जय भीम, जय भीम. बोलो रे बोलो, जय भीम बोलो. तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा. डॉक्टर
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय सो, विजय सो, विजय सो.
जय भीम,
जय भीम,
जय भीम, जय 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 भीम,
जय भीम, जय भीम, जय भीम.
साहेब
बाबासाहेब.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा. अतिशय जल्लोषात आणि उत्साहात इथं धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरी केला जात आहे, हे आपण पाहू शकता. खूप जल्लोषात भीम अनुयायी दिसत आहे आणि हा उत्साह पाहून मला पण उत्साह वाटत आहे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय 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 भीम, विजय सो. अरे एकच साहेब, एकच साहेब. माझ्या चारही बाजूच भीमसैनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करण्यासाठी आले आहेत आणि त्या बाजूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांना त्रिवार वंदन करण्यासाठी जात आहे. चला तर मी पुढे तुम्हाला अजून दृश्य दाखवतो.
हे काय आहे?
अतिशय उत्साहात आणि जल्लोषात धम्मचक्र प्रवर्तन दिन इथं साजरा केला जात आहे. सर्व शिस्तबद्ध आणि इथे समोर भीमगीतांचा कार्यक्रम चालू आहे. पोलीस प्रशासनाचा इथे कडक बंदोबस्त लागलेला आहे.
दीक्षाभूमी परिसरात आलेल्या सर्व अनुयायांना धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.